नमस्कार प्रेक्षकांनो, आवाज मराठी या चॅनलवर तुमचे मनपूर्वक स्वागत. आज आपण पाहणार आहोत मुरंबा या मालिकेचा रिव्ह्यू. तेव्हा नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.
त्या साच्याने तू करंजा केल्या मग चांगल्या आल्या होत्या का?
हो, एक पण नाही तुटली, चांगलं येतात.
मस्त येतात ना? मी आणल्या.
हां, वीस रुपयाला ना सगळीकडेच आहे.
व्हिडिओ बनवते का?
हां, चालू आहे. दहा मिनटं बोलावं लागतं. तेव्हा नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे रोजचे अपडेट्स तुम्हाला वेळेवर पाहायला मिळतील. प्रेक्षकांनो, मुरंबाच्या आजच्या भागामध्ये शशिकांत हा रमाला कोर्ट घेऊन आलेला असतो, जेणेकरून आज अक्षय आणि रमाचा डिवोर्स आहे असं शशिकांत म्हणत असतो. रमा खूप घाबरलेली असते, कारण रमाचं आणि अक्षयचं बोलणं झालेलं नसतं. रमा अक्षयला कॉन्टॅक्ट करण्याचा प्रयत्न करते, त्याला मेसेजसुद्धा करून ती रिप्लायची वाट पाहत असते, मात्र अक्षयचं काही लक्षच नसतं, कारण तो रेवामध्ये खूप वेळ बिझी असतो. त्यामुळेच रमाला राग येतो आणि शशिकांतने वेळ दिलेली असते की रमा तुला उद्या दहा वाजेपर्यंत कोर्टामध्ये हजर राहायचे आणि त्यामुळेच रमाला आता भीती वाटत असते की आता तर मला वाचवायला कोणी नाही आहे. पण रमाने नशीब आनंद भाऊजींना ही गोष्ट सांगितलेली असते की माझ्यावरती आता शशिकांतने असं म्हणजे दबाव आणलेला आहे की तुझा जर अस्मितबरोबर डिवोर्स झाला तर तुझं अस्मितबरोबर लग्न होईल आणि आता मी ह्याच्यामध्ये पुढाकार घेऊन तुझा आणि अक्षयचा डिवोर्स करणार आहे. त्यामुळे आता शशिकांत माझ्याकडून सह्यासुद्धा घेणार आहे आणि अक्षयला मी सांगण्याचा प्रयत्न करते, पण अक्षय माझा फोनही उचलत नाही आणि मेसेजचा रिप्लायसुद्धा करत नाही. तेव्हा प्लीज आनंद भाऊजी मला काहीतरी मदत करा असं रमा त्यांना म्हणालेली असते. आणि त्यामुळे आता आनंद हा अक्षयकडे येऊन अक्षयला लगेच झोपेतून उठवतो आणि म्हणतो की अक्षय अरे कुठे कोणत्या दुनियामध्ये आहेस तू? मग अक्षय म्हणतो की थांब रे मला झोप आली आहे. शशी मग आनंद त्याला म्हणत असतो की तुला झोप आली आहे ना, मग तुला तेव्हा जाग येईल जेव्हा तुमचा डिवोर्स होईल. आता ताडकन अक्षय झोपेतून उठतो आणि म्हणतो की असं काय म्हणालास तू दादा, आता काय झालंय? तेव्हा आता आनंद भाऊजी सांगू लागतात की रमा आता मला भेटली होती, ती कालपासून तुला मेसेज करते, कॉल करते, पण तू इतका बिझी आहेस की तिच्या रिप्लाय तिच्या मेसेजचा रिप्लायसुद्धा तू अजूनपर्यंत केलेला नाही आहे. अरे बाबांनी म्हणजे शशिकांतने तुमचा डिवोर्स करायला घेतला आहे आणि ते रमाला घेऊन आज कोर्टात जाणार आहे, तेव्हा आता तुला काही करून तिची मदत करावी लागेल अक्षय, नाहीतर मग तुमचा डिवोर्स फिक्स आहे. असं म्हटल्याबरोबर अक्षय उठतो आणि म्हणतो की आनंद आता आपल्यालाच काहीतरी करावं लागेल. मग आता शशिकांतचा प्लॅन कसा कॅन्सल करायचा हे ते विचार करत असतात. तर मग त्यांनी असे वेगवेगळे लुक घेतलेले असतात. अक्षय एक वृद्ध म्हातारा बना बनलेला असतो, तर आनंद भाऊजींनी सुद्धा अशी दाढी वगैरे वाढवून केस असे वेगळाच लुक केलेला असतो. तर तिकडे आता पंकज काकांनी सुद्धा वकिलाचा रोल केलेला असतो आणि मग ते तिघांचे असे वेगवेगळे रोल घेऊन ते आता कोर्टामध्ये हजर होतात. रमाला मात्र त्यांना पाहून कळतच नाही, पण तो शशिकांतचा वकील असतो तो येतो आणि मग रमा अक्षय तिथे असतानाच आता अक्षय त्या वकिलाला म्हणतो की मला तुमच्याशी बोलायचं आहे. मग शशिकांत पण तिथेच असतो. तेव्हा आता अक्षय हा म्हाताऱ्याचं रूप घेऊन आल्यामुळे आता शशिकांतला कळत नाही की हे तिघंजणं कोण आहे, पण ते म्हणतात की आम्ही वकील आहोत आणि रमाच्या बाजूने आम्ही आहोत. मग आता तो वकील म्हणतो की आमचं बोलणं झालं आहे आणि रमाचा डिवोर्स फिक्स आहे. पण अक्षय त्याला दाढी वरती करून दाखवतो आणि म्हणतो की मी आहे. तेव्हा तो वकील म्हणतो, अच्छा अक्षय मुकादम का तुम्ही? अहो तुमच्याच केस संदर्भात आम्ही यांच्याशी बोलत होतो. तेव्हा आता अक्षय सांगायला सुरुवात करतो त्या वकिलाला की तुम्ही शशिकांतचं ऐकू नका, हे सर्व खोटं आहे, मला डिवोर्स घ्यायचा नाही आहे, ही माझी बायको आहे आणि आम्हाला डिवोर्स घ्यायचा नाही आहे, हे सगळं बाबा त्यांच्या मनाने करतायत, त्यामुळे तुम्ही प्लीज आता आमच्या बाजूने व्हा आणि जजबरोबर बोलणं करा तुम्ही.
अय, काय रे,
तेव्हा आता जे काही खोटे डिवोर्सचे पेपर असतात ते सुद्धा अक्षय त्याच्याकडून काढून घेतो आणि जे खरे लग्नाचे पेपर्स असतात, मॅरेज सर्टिफिकेट वगैरे, ते सर्व आता ते वकिलाला अक्षय देतो आणि म्हणतो की मी तुम्हाला पुरावा दिला तेव्हा कोर्टामध्ये तुम्हाला साक्ष द्यायला हे कामात पडेल, प्लीज आणि आमचा डिवोर्स घेऊ नका, आम्हाला तुमची खूप मदत हवी आहे.
आम्ही तिघं झोपू राहिलो. तिथं पण आहे ना तुला तर एवढी जागा द्या.
आणि मग तो वकीलसुद्धा आता अक्षयच्या बाजूने होतो आणि म्हणतो की ठीक आहे, बरं झालं तुम्ही वेळेवर आलात, नाहीतर यांचा डिवोर्स फिक्स असता. मला माहिती नव्हतं शशिकांत खोटं बोलतोय, पण मला आता मी कसं वकील असल्यामुळे जे काही आमच्या हाती असतं आम्ही त्याच्यावरच विश्वास ठेवतो, पण कोर्टाला मात्र पुरावा लागतो आणि आज तर तो तुम्ही दिला आहे. तेव्हा आता अक्षयला म्हणजे थोडं बरं वाटतं की चला आपल्या बाजूने वकील झाला आहे. तर मग इकडे अक्षय रमाला माहिती नसतं की अक्षय, आनंद आणि पंकज आहेत. तेव्हा ते तिघंही रमाला म्हणतात की तुझा डिवोर्स नाही होणार कारण आम्ही तुला मदत केली. तेव्हा रमा त्यांचे आभार मानत असते आणि मग त्यानंतर अक्षय म्हणतो की माझे आभार मानण्यापेक्षा आमचे झिपरे काका आहे ना त्यांचे आभार माना, झिपरे वकील. तेव्हा आता असं म्हटल्यावर आनंद भाऊजी तिथे येतात आणि मग पंकज काका असतात. तेव्हा आता रमा त्या तिघांना पाहून म्हणते की खरंच तुमचे खूप आभार आहात, मग तुम्ही आहात कोण असं विचारल्यावर लगेच आता ते दाढी काढू लागतात. तेव्हा रमाला कळतं की हे तर घरातलेच लोक आहेत आपल्या, म्हणून आता ते एकदम आश्चर्याने त्यांच्याकडे पाहते आणि तिला खूप हसायला येत असतं. मग लगेच पंकज काका आणि आनंद भाऊजी दोघंही बाजूला निघून जातात. तर इकडे ही अक्षयला रमा जोरात मिठी मारते आणि त्याच्यामध्ये सामावून जाते, कारण तिला आता असं वाटत असतं की आमचा डिवोर्स झाला असता, पण आज ते तुम्ही वेळेवर आलात म्हणून माझा डिवोर्स नाही झाला. आणि त्या आनंदामध्ये ती अक्षयला अचानकपणे अशी मिठी मारते आणि मग ते खूप खुश होतात. तर पुढे आता रेवा, आई आजी आणि शशिकांत तिघंही अल्कोहोल करत पित असतात आणि एन्जॉय करत असतात आणि म्हणतात की अरे वा, झाला एकदाचा त्या रमा अक्षयचा डिवोर्स.
ही गाडी काय रे गाडी काय खोटं नको बोलू आता. तूच घेतलेली. त्या दिवशी तू गेला होता ना, त्याच्या पाच दहा मिनिटानंतर मी मोबाईल चेक केला होता, गाडी
शशिकांत तर खूप हवेत असतो आणि तो रेवाला म्हणतो की बघ तुझं स्वप्न आता पूर्ण होणार आहे, तुला मी मदत केली, रमाचा अक्षयचा डिवोर्स झाला आज. ते वेगळ्याच स्वप्नामध्ये असतात. मात्र तिथे आता नेमकंच अक्षय येतो आणि अक्षयला पाहून रेवा तर खूप खुश होते आणि म्हणते की अक्षय तू पण घे ना, तू पण अल्कोहोल घेतोय का?
दादा लोक सँडल उचलून ठेव पटकन वर.
तेव्हा आता आई आजी म्हणतात की अक्षय तू किती लक्की आहेस ना, कुठे ती गावठी बायको तुझी रमा आणि कुठेही ती तर अल्कोहोलिक आहे, तुला आवडतात ना अशा मुली, बघ किती सुंदर आहे ती आणि तुझ्यावर किती प्रेम करते, अजून काय पाहिजे अक्षय तुला, लवकर तयारी कर आणि लग्न करून टाक रेवाबरोबर, हीच मुलगी तुला शोभते, नाही तर ती गावठी रमा.
असं काय मामा आले तर मारतील, मामा आले आहोत. ही गाडी ही गाडी तर होती पहिले.
असं म्हणून अक्षयला राग खूप येत असतो, मात्र तो कंट्रोल करतो आणि रेवाचा हात हातामध्ये घेतो आणि म्हणतो की आम्हाला जरा एकांतात जाऊ द्यात, असं म्हणून तो रेवाला बाहेर घेऊन जातो.
इथं तर बघ ना, हुलिया चेंज केला रे तू. व्हाईट कलरची काय
इकडं आता आई आजी आणि शशिकांत म्हणतात की मला वाटत नव्हतं रमा इतक्या सहजासहजी अक्षयला सोडेल, पण कशी काय सोडते काय माहिती ती, आणि अस्मिनमध्ये तिने काय पाहिलं तिचं तिलाच माहिती, असं उलटसुलट बोलत असतात.
हिची पण आली का डायरेक्ट? तू ये, तू
मग त्यानंतर आता रमा ही खाली झोपलेली असते आणि अक्षयला मात्र तिला असं पाहून खूप वाईट वाटतं. तो म्हणतो की बिचारी रमा कशी खाली झोपली आहे, कधी तो दिवस येईल की रमा आणि अक्षय आम्ही एकत्र असू. मग अक्षय असं म्हणत असतानाच आता तो तिला झोपेतच उचलून त्याच्या रूममध्ये घेऊन जातो. त्याला असं वाटत असतं की रमा झोपलेली आहे त्यामुळे आम्हाला कोणी पाहणार नाही आणि म्हणूनच तो सुद्धा रमाच्या बाजूला झोपतो. आता इकडे रेवा खूप खुश होऊन आलेली असते, कारण तिला असं वाटतं की फायनली आता रमा अक्षयचा डिवोर्स झालाय, म्हणजे आता आमचं लग्नच बाकी आहे, तेव्हा आता मी अक्षयला भेटून येते असं ती प्लॅन करत असते. म्हणून आता ती अक्षयच्या रूममध्ये घुस म्हणजे जाणार असते, पण तितक्यात आता इकडे रमाला जाग येते आणि रमा विचार करते की मी इथे कशी काय आली आणि बाहेरून रम रेवा जोरोजोरात अक्षयला आवाज देत असते. त्यामुळे आता तिला कळतं की बाहेर बाहेर रेवा आलेली आहे आणि म्हणून रमा खूप घाबरते. तिला भीती वाटत असते. ती अक्षयला पण झोपेतनं उठवते आणि म्हणते की तुम्ही मला इथे का आणलं, तुम्हाला माहिती आहे रेवा आली आहे बाहेर.
काय म्हणतो श्लोक?
तेव्हा आता प्रेक्षकांनो रेवाला जर समजलं तर अक्षयाने एकत्र रमाबरोबर वेळ घालवलाय तर मग काही खरं नाही.
हा मावशी दे तू पण. तू कवर का बरं काढतोय सारखं फोनचं?
पण इकडे अक्षय रमाला म्हणत असतो की आता
तू कानाखाली आवाज काढू. मी तुझं ना मी बाबांना सांगणार आहे. किती वैताग दिला बाबांनी मला सांगितलं, त्यांनी किती वैताग दिला मला. तू बघतो मी. सँडल कोणा कोणाचे खाली पडलेले?
तर प्रेक्षकांनो आता
श्लोक आणि श्लोकचा दादा.
इकडे रमा खूप घाबरलेली असते की आता रेवानं जर आपल्याला एकत्र पाहिलं तर आपला प्लॅन फसेल, आता काय करायचं असं ती अक्षयला म्हणते. तेव्हा अक्षय म्हणतो की लपून बस कुठेतरी पटकन आणि रेवाने दरवाजा उघडला आहे. तर प्रेक्षकांनो हा भाग इथेच संपलेला आहे. अजून पुढे काय होणार आहे हे अजून तरी दाखवलेलं नाही आहे, पण खूप जबरदस्त असा ट्विस्ट आलेला आहे. तुम्हाला काय वाटतं, रेवाला सत्य कळेल का? आणि रेवाला जर हे सत्य कळालं तर सगळं काही संपेल, म्हणजे जे काही डिवोर्स होतं ते खोटं होतं हे रेवाला कळून जाईल. पण अक्षयला अजून तरी रेवाचं भांडं फोडायचं आहे. त्याच्या हातामध्ये रेवाची व्हिडिओ आहे, पण त्याने अजून पण ती घरच्यांसमोर दाखवलेलं नाही आहे, कारण तो त्या वेळेची वाट पाहतोय की कधी माझ्या लग्नाची वेळ येईल आणि तेव्हाच तिला तो धमाका फोडायचा आहे. आणि त्याला अक्षयला आनंद आणि पंकज काकासुद्धा साथ देत आहेत. तर प्रेक्षकांना असं जबरदस्त ट्विस्ट आलेला आहे. पुढे काय काय होत राहणार हेच आपल्याला पाहायचं आहे. त्यासाठी नवीन असाल तर आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे रोजचे अपडेट्स तुम्हाला वेळेवर पाहायला मिळतील. आजचा भाग कसा वाटला हा कमेंट करून नक्की कळवा. तर प्रेक्षकांनो आवाज मराठी या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि तुम्हाला मुरंबा या मालिकेव्यतिरिक्त अजून कोणकोणत्या मालिकांचे रिव्ह्यू पाहायला आवडतील हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. म्हणजे तुमच्या आवडीच्या जे काही सिरियलचे रिव्ह्यू आहेत ते सर्वात आधी या चॅनलवर तुम्हाला पाहायला मिळतील. तेव्हा आता उशीर न करता लगेच चॅनलला सबस्क्राईब करून घ्या.
चल श्लोका.
मग आपण आता भेटणार आहोत उद्याच्या भागामध्ये, तोपर्यंत धन्यवाद. लागलं का?